SAMATASURYA NEWS, जनामनात लोकप्रिय. टेंभुर्णी येथील मक्का मस्जिदमध्ये जलसा कार्यक्रम संपन्न. टेंभुर्णी तालुका माढा येथील मक्का मस्जिदमध्ये जलसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी सोलापूर जिल्ह्यातील नामांकित मौलाना उपस्थित होते. मक्का मस्जिदमधील मौलाना निसार आलम यांनी जलसा या कार्यक्रमाची माहिती देताना सांगितले की इस्लाम धर्मातील अल्लाचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या बद्दलची माहिती सर्व लहान थोर मोठ्यांना देण्यात आली. इस्लाम धर्मामध्ये शहादा, नमाज, रोजा, जकात व हज असे पाच नियमांचे पालन कशा पद्धतीने करायचे, त्यासाठी कुठल्या गोष्टी कराव्यात आणि कुठल्या गोष्टी करू नये याबद्दलची परिपूर्ण माहिती देण्यात आली. तसेच या कार्यक्रमामध्ये सुमारे ऐंशी ते शंभर मुले मुली उपस्थित होते. त्यापैकी काही जणांनी कुराण पूर्ण केले, त्यांच्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मक्का मस्जिदचे मौलाना निसार आलम व सर्व ट्रस्टी यांनी परिश्रम घेतले. Asif Kazi, SAMATASURYA NEWS report, Tembhurni.